मंत्रिमंडळाच्या विस्तारावर अंतिम शिक्कामोर्तब. पंधरा डिसेंबर रोजी नागपूरच्या राजभवनात होणार शपथविधी. साताऱ्यातून शपथविधीसाठी आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले, आमदार शंभूराजे देसाई आणि आमदार मकरंद पाटील यांना फोन. सातारला तीन मंत्रिपदे मिळणार असल्याचं झालं फिक्स. गेल्या अनेक दिवसापासून प्रतीक्षा लागून राहिलेल्या राज्याच्या मंत्रिमंडळाचा विस्तार अखेर मुहूर्त ठरलाय. येत्या पंधरा डिसेंबर रोजी या नागपूर येथील राजभवनात महायुतीच्या मंत्र्यांचा शपथविधी होणार आहे. यामध्ये भाजपचे बावीस, शिवसेनेचे बारा आणि राष्ट्रवादीचे नऊ मंत्री शपथ घेणार आहेत. यामध्ये मंत्रिमंडळाच्या शपथविधीसाठी साताऱ्यातील आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले, आमदार शंभूराज देसाई आणि आमदार मकरंद पाटील यांना मंत्रिमंडळाची शपथ घेण्यासाठी फोन आल्याची खात्रीलायक माहिती समोर आली आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळात सातारला तीन मंत्रिपदं दिली जाणार असल्याची माहिती समोर येते. काही तासापूर्वीच आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना राज्याचे नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फोन केलाय, तर शिवसेनेचे आमदार शंभूराज देसाई यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फोन करून नागपूरच्या शपथविधी सोहळ्यात उपस्थित राहून शपथ घेण्याबाबतची माहिती दिली आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार मकरंद पाटील यांना उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शपथ घेण्यासाठी नागपूरला बोलवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. नागपूरच्या राजभवनात हा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. राजभवनात अवघे एक हजार लोकच बसू शकत असल्यानं काही निमंत्रित लोकांच्या उपस्थितीमध्येच हा मंत्रिमंडळाचा विस्तार केला जाणार आहे. साताऱ्यातून आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले व आमदार मकरंद पाटील हे पहिल्यांदाच मंत्रिपदाची शपथ घेत असल्यानं त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह निर्माण झालाय. मंत्री झाल्यानंतर त्यांचं साताऱ्यात जंगी स्वागत करण्याची तयारी आतापासूनच सुरू झाल्याचं समोर येत आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आता उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय.